बहु प्रतिक्षित असलेल्या बडनेरा नाशिकरोड या गाडीला अखेर कजगाव येथे थांबा मिळाला. कजगाव, तालुका भडगाव येथील रेल्वे स्थानकावरील बहुचर्चित आणि प्रतीक्षित असलेल्या बडनेरा नाशिकरोड या गाडीला अखेर दिनांक अकरा रोजी थांबा मिळाला. गाडीच्या स्वागतासाठी खासदार स्मिता वाघ, माजी आमदार दिलीप वाघ सह रेल्वेचे अधिकारी, रेल्वे सुरक्षा बलचे अधिकारी, कर्मचारी, कजगाव स्टेशनचे सारे कर्मचारी, कजगाव परिसरातील असंख्य नागरिक हजर झाले होते. प्रसंगी गाडी चालकाचा शाल, श्रीफळ, बुके देऊन खासदार स्मिता वाघ यांनी सत्कार केला. यानंतर गाडीस हिरवा झेंडा दाखवत गाडी मार्गस्थ केली. खासदार स्मिता वाघ यांच्या ठोस पाठपुराव्याने दिनांक फेब्रुवारी एकोणीस रोजी कजगाव स्टेशनला बडनेरा नाशिक रोड या गाडीला दिल्ली रेल्वे बोर्डकडून थांबा मंजूर झाला. मात्र गाडी थांबत नसल्याने परिसरातील पन्नास ते साठ खेड्यात नाराजी व्यक्त केली जात होती. याबाबत परिसरातील तरुणाईने कजगाव स्टेशनला भेट देऊन भुसावळ डीआरएम व स्मिता वाघ यांना निवेदन देत दिनांक दहा रोजी आंदोलनाचा इशारा दिला होता. या आंदोलनाची दखल घेत अखेर अकरा रोजी सदर गाडीस थांबा देण्यात आल्याने परिसरातील साठ खेड्यातील प्रवाशांनी खासदार स्मिता वाघ व रेल्वे प्रशासनाचे आभार व्यक्त केले. दिनांक अकरा रोजी बडनेरा नाशिक रोड गाडी कजगाव स्टेशनला थांबणार असल्याचं पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि सदर बातमी सर्वदूर पोहोचल्याने गाडीच्या स्वागतासाठी पन्नास खेड्यातील नागरिक कजगाव येथे पोहोचले. खासदार स्मिता वाघ कजगावात दाखल होताच कजगाव बस स्थानक चौकापासून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत स्टेशनपर्यंत नेण्यात आले. या ठिकाणी स्मिता वाघ यांचे पंचक्रोशीतील ग्रामपंचायतच्या वतीने गाडीस थांबा मंजूर केल्याबद्दल सन्मान सत्कार करण्यात आला. प्रसंगी रेल्वेचे विभागीय कमर्शियल मॅनेजर भानुदास तपस्वी, सहाय्यक ऑपरेटिंग मॅनेजर शंभू शरण सिंग, स्टेशन अधीक्षक बी एस मीना, कमर्शियल इन्स्पेक्टर चंद्रकांत कोडे, मधुकर काटे, भैरवी वाघ, अमोल पाटील, अनिल पाटील, प्रमोद पाटील, समाधान पाटील, नंदू सोमवंशी, मनोहर चौधरी, विजयवाणी, अरुण पाटील, दीपक पाटील, पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गाडी स्वागत समारंभाचे आयोजन कजगाव ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आले होते. प्रसंगी कजगावचे सरपंच रघुनाथ महाजन यांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. पहिल्याच दिवशी अनेक प्रवाशांची चढउतार. सोशल मीडियावर गाडी थांबाबाबत वृत्त व्हायरल झाल्याने पहिल्याच दिवशी अनेक प्रवाशांची चढउतार झाली. या प्रसंगी आरपीएफचे आश्क M M R Shri Rajesh Kumar Keshari, I P F C S N Shri Atul Toke, S I P F S I B P D Patil, A S I C S N D M Pandhare, H C D C Koli, C T Govind Rathod, C T Rehan Ahmad, C T Sandeep Patil, C T Ankur Chaudhari, C T Chhotu Chaudhari यांनी देखील शुभेच्छा दिल्या.